नमस्कार, आजीच्या हातच्या चव या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण या ठिकाणी ही जी मोठी मिरची आहे, गुजरात राजस्थान या भागामध्ये ही फार पिकते, मध्य प्रदेशातसुद्धा आहे. तर याचं काय करतात, वेगवेगळ्या प्रकारे भाजी पण करतात, पण आज मी भजी करणार आहे. मागे एकदा छोट्या मिरच्यांची भजी केलेली, आपल्या नेहमी ज्या वापरत असतात त्याची, पण आज याची करणार आहे. याचं काय करायचं, प्रथमाला पहा मी चांगल्या पाच सहा वेळा धुवून घेतलेल्या आहेत. सध्या सर्वांनी एकच गोष्ट लक्षात ठेवायची, जेवढे फळभाज्या म्हणून वरती असतात त्याच्यावर औषध फवारणी असते. आरोग्यासाठी भेंडी, ढोबळी मिरची या मिरच्या किंवा गवार यासारख्या भाज्या पुन्हा पुन्हा खूप खूप धुवून घ्याव्यात, मीठ हळदीन धुवाव्यात, उत्तम. ही महत्त्वाची टीप याच्यामधली. आता याच्यात पोट भरून मिरची, ही पोट भरून मिरची पण भज्यात दडलेली अशी करायची आहे मला. तर पहा या ठिकाणी चवीपुरतं मीठ घेतले, हळद घेतली, धनाकूट घेतलेला आहे. पण शिवाय त्याच्यामध्ये दाताखाली आल्यानंतर टचटच चांगलं लागतं, जाडसर दाण्याचा कूट केलेला आहे. आता या ठिकाणी मी आधी हे सगळं असं एकत्र खलवून ठेवणार आहे पहा. आणि या ज्या मिरच्या आहेत या मिरच्याचे मी दोन भाग करणार आहे, कारण ती खूप लांब मिरचीचं भजं होईल. हल्ली नगर भागात लग्नामध्ये असते बरं का, ही फार आवडीने मागू मागू खातात लोकं. तर मग साधारणपणे पहा हे अशी करायची आपल्याला, हिचे दोन भाग करायचे आणि दोन भाग केल्यानंतर एका भागाला असा हा छेद घ्यायचा, असा हा छेद घ्यायचा. छेद घेतल्यानंतर काय करायचं त्याला, हे जे आवरण आहे केलेलं त्याच्यातमध्ये घालायचं, हे थोडंसं असं इथं पेरायचं पहा. खाताना भजी तळल्यानंतर खूप छान लागतं. आणि त्याच्यात हे दाण्याचा कूट थोडासा जो आहे ओबडधोबड घेतलेला तो असा दाबून ठेवायचा पहा. आणि मग आता हे सगळं मुरतं. तिखट आपण का घातलं नाही, तर काहींना तिखट आवडत नाही म्हणून. आणि ही मिरची थोडी तिखट असतेच, तर याचाही पुन्हा एकाच भागाने असा छेद घ्यायचा आणि छेद घेतला तर त्याच्यामध्ये हे सारण आपल्याला टाकता येतं. पहा याप्रमाणे ह्या सर्व मिरच्या मी करून घेणार आहे. आणि आता आपल्याला त्याच्यासाठी लागणारं पीठ ते भिजलंही पाहिजे. हा दाण्याचा कूट टाकला आहे मी त्याच्यामध्ये, हे पहा हे असं भरून ठेवायचं. आणि आता काय करायचं आपल्याला, या ठिकाणी या वाटीने दोन वाट्या मी पीठ घेणार आहे. आपल्याला हवं तेवढं घ्यायचं, अगदी मोजून तेवढं घ्यायचं म्हटलं, एक म्हटलं तर एक, आणि दीडच घेतलं मी. आणि हे पीठ फक्त मीठ घालून आपल्याला कालवायचं, कारण मिरची असल्यामुळे मग खूप छान लागतं, पहा चवदार लागतं ते. तर चवीपुरतं थोडं मीठ टाकणार आहे मी.
आणि चमच्याने घट्टसर लागलं तर हवं अजून बेसन घाला. ज्यांना खूप तिखट लागतं ना त्यांनी मात्र काय करायचं, थोडंसं तिखट याही पिठात घातलं तर चालतं, किंबहुना त्याच्यामध्ये घातलं तरी चालतं, पण ज्यांना हवं. आता लहान मुलांना खायचं म्हटलं की मग लागणार नाही. पहा आता एवढ्या मिरच्यांना मला हे दीड वाटी पीठ काही पुरेसं वाटत नाही, मी अर्धी वाटी अजून घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि मिरची बुडवल्यानंतर तिला ते लागलं पाहिजे. खूप पातळ जर झालं तर आवरण एकदम पातळ होतं. पहा जसं बटाट्या वड्याचं आहे की त्याचं जर पातळ केलं तर खूप ते लागत नाही त्याला, पण थोडंसं घे सैलसर असं अजून थोडं घेणार आहे. आणि मग तळल्यानंतर ही जी भजी आहेत ना, मिरची चोर भजी नावच आहे याचं, मिरची चोर भजी. आपल्याला कळणार नाही आतमध्ये काय आहे, पण अशी मिरची बुडवली त्याच्यामध्ये की ती त्याला लागली गेली पाहिजे. आता भ भिजून देऊ याला, तोपर्यंत आपल्याला मिरच्या फोडून सर्व भरून घ्यायच्यात, त्या मी भरून घेते. आणि चांगलं भर असं करून ठेवलं, किंचित सोडा टाकायचा, जास्त नाही. पहा असं फेसलं ना पीठ की खूप छान आहे. वडे असोत, भजी असोत किंवा ही मिरची भजी असोत, फेटून घेणं फार महत्त्वाचं असतं, कारण त्याचा ऑक्सिजन जातो आणि खूप छान पीठ असं त्याचं होतं. चला तर मग हे बाजूला ठेवते. आता या सर्व मिरच्या मी भरून घेते. तेल तापत ठेवलं आहे, कढईमध्ये तापले. ओवा टाकायचा राहिला होता पा, ओवा आता मी टाकला याच्यामध्ये. आणि थोडासा सोडा टाकायचा, अगदी थोडा सोडा टाकायचा, जास्त नाही टाकायचा, नाही तर सोड्याने एकदम नुसतीच फुटतात. आणि ते चांगलं आता तेलाला चाव ताव आलेला आहे. अशी उभी धरायची मिरची आणि हे पहा देठा सकट उभी धरली, अशी करायची आणि पुन्हा अशी करून सोडायची, म्हणजे तिला पीठ राहतं. अर्थात देठाच्या याला आपण तसं करू शकतो, दुसऱ्याला आपल्याला हातातच घ्यावी लागते पहा. आणि हे दुसरं पहा, हा भाग वर ठेवायचा, तो वर ठेवला की तर मग त्याला आवरण बसतं आणि फुटत नाही. आता तीनच आपण काढून घेऊया. आणि खूप सुंदर लागतात ना ही भजी करून पाच चव म्हणून. दिवाळी जरी असली, गोडाचं आकर्षण असलं तर मधून अधून तिखटाचा पदार्थ म्हणून असे या भज्यांसारखी तुम्ही करून जर पाहिली, इतकी खुमासदार. आमच्या नगर पारनेर भागामध्ये कधी कधी लग्नामध्येच ह्या मिरच्या असतात जास्त करून.
आणि लोक आवडीने मागू मागू खातात पहा. तर तुम्ही पण एकदा बनवून पहा ही अशी मिरची. मी मागे केली होती पण त्याच्या दाण्याचा कूट नव्हता घातला. आणि दुसरे एक महत्त्वाचे टीप, दाण्याचा कूट ज्याला चालत नसेल त्यांनी भाजलेले तीळ टाकायचे, अख्खेच त्याच्यात टाकायचे पेरल्यासारखे, आणि मग ते पेरले की ते सुद्धा दाताखाली आले ना भज्यामध्ये तर खूप छान लागतात पहा. पहा या ठिकाणी हळूहळू हळू गॅस जरा थोडा मंद ठेवलेला आहे. मंद ठेवला की जळत नाहीत भजी आणि आतली मिरची उकडली जाते. पहा तुम्हाला दाखवते मी कधी झाली. हां, पण माझा व्हिडिओ पाहत असताना लाईक करा, शेअर करा, कमेंटद्वारे मला जरूर कळवा की या राजस्थानी ढोबळी मिरचीची भजी कशी लागतात. तर तुम्ही शेअर करा, कमेंटद्वारे नक्की नक्की मला कळवा की या ठिकाणी ही भजी एक और असते बघा, म मजाच असते. माहेरी गेले की अशा प्रकारच्या भज्यांची ऑर्डरच असते आमच्याकडे की काहीतरी नवीन बनवायचं. लिंबू मिरची असे विशेष करून तिखटाचे पदार्थ आहे. हे पहा किती सुंदर दिसतात. आणि हे पहा झाले आता आतून मिरचीसुद्धा उकडली जाते. तर याप्रमाणे मी आता हे सर्व करून घेते. व्हिडिओ पाहत असताना तुम्ही नक्की जरूर जरूर सबस्क्राईब पण व्हा आणि कमेंटद्वारे मला कळवा की. आणि ही मिरची तिखट नसते, हिची आपल्याला मसाला घालूनही करता येते, हिरव्या मसाल्याची करता येते, तुम्ही कशी करू शकता. पहा आता मंद केला मी गॅस आणि असं घेतलेलं हे आवरण त्याला परत येतं खाली आणि मग टाकून द्यायचं, म्हणजे बरोबर होतं ते सगळ्याला मिळतं. तुम्ही नक्की ही भजी करून पहा आणि मला कळवा मात्र कमेंटद्वारे. थोडा सोडा घातला आपण त्यामुळे फुगतात आणि तो घातलाच पाहिजे, म्हणजे आतल्या मिरचीला उकडायची संधी मिळते. पहा हे पहा ती शिजली जाते, उकडली जाते. आणि नाहीतर जर कठीण आवरण वरचं झालं तर मिरची आतली कच्ची राहते थोडीशी. अर्थात ही मिरची तिखट नाही म्हणून आपण हा प्रयोग केला. गॅस थोडासा वाढवला आता मी, टाकताना कमी ठेवायचा आणि करताना. तर पहा ही भजी कशी आहेत या ठिकाणी तुम्हाला दाखवलीत. हे पहा खूप सुंदर होतात हा, तुम्ही नक्की करा मात्र टेस्ट म्हणून. पहा आता हे वरचं पीठ याच्यावर आपण टाकलं ते जादा कसं झालं त्याच्यावरती आणि पडतंच हा, ते पडलंही पाहिजे त्याच्यावर, कारण आत मिरची आहे तिला आपल्याला हे करण्यासाठी वरून पीठ जादा हवंच.
देठासकट असेल ना तो भाग तर छानच असतो आणि तो देठसुद्धा तळला जातो, खूप छान लागतं. पहा, मंद तळून द्यायचं, मोठा गॅस नको मात्र आता, कारण मंद याच्यात तळली की वरचं पीठ म्हणजे ते आवरण आणि आतली मिरची हे दोघेही त्याच्यामध्ये छानपैकी तळून निघतात, कुरकुरीत लागतात. तर मग आता मुलांनाही सुट्ट्या लागलेल्या असतात, मुलांनाही काहीतरी खायचं, रोज बाहेरचं देण्यापेक्षा आवडत असतील तर नक्कीच अशा प्रकारची ही मिरची चोरणारी भजी म्हणूया, पण ही पोट भरून मिरची म्हणतो आम्ही. मिरचीचं पोट भरून त्याच्यात मसाला घातला आणि त्याप्रमाणे ते घेतलेले आहे. हे पहा, आपली सर्व ही पोट भरू दाणे कूट घालून केलेली लांबकी मिरची ही राजस्थान जयपूर त्या भागात खूप असते. तुम्ही नक्की अशी भजी बनवा, अगदी मनमोहक खुमासदार तोंडाची रुची वाढवणारी अशी ही भजी आहे. धन्यवाद, करून पहा.